जनता विद्यालय डांगसौंदाणे येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अाण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय डांगसौंदाणे येथे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी व लोकशाहीर अाण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पवार SN यांनी भूषवले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थितांनी महान क्रांतिकारक व थोर समाजसुधारक व्यक्तिमत्वांना अभिवादन करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक चव्हाण सर, पर्यवेक्षक सोनवणे सर तसेच कापनीस सर, ठाणगे सर, भदाणे सर यांच्यासह सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यालयातील विद्यार्थ्यांनी लोकमान्य टिळक आणि अाण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर आधारित मनोगत सादर केले. विद्यार्थ्यांनी त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन समाजसेवा आणि राष्ट्रनिर्मितीच्या दिशेने कार्य करण्याचे ध्येय बाळगण्याची प्रतिज्ञा घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता 9वीच्या विद्यार्थिनींनी अतिशय सुंदररित्या केले, तर आभार प्रदर्शन भदाणे सर यांनी केले.
कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री पवार सर, त्याचबरोबर व्यासपीठावर विराजमान असलेले आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक सोनवणे सर, विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय चव्हाण सर, ज्येष्ठ शिक्षक कापडणी सर व माझ्या समोर उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज जरा असं वाटलं मला की आपली जनता विद्यालय उच्च माध्यमिक शाळा ही इंग्लिश मीडियमची झाली असावी कदाचित, कारण इयत्ता पाचवीचे जेवढेही भाषणं झाले ते सगळे इंग्रजीमधून झाले, बरोबर आहे ना? हो, इंग्रजी विषयाचा चांगला प्रभाव आहे तुमच्यावरती, तो असाच टिकून राहू द्या. पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांच्या व्यतिरिक्त सातवी, आठवी, नववीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग या कार्यक्रमाचा अत्यंत अल्प होता.